साथियो, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांचं शासन क्रमांक जी आर जो काल रात्री बारा वाजेनंतर म्हणजे काल तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजेनंतर जो जी आर पारित झाला, शासन निर्णय पारित झाला, तो एकदम असंवेदनशील आहे, बेकायदेशीर आहे. एकोणीसशे छप्पन साली ओरान धनगड ही जी जमात छ मध्य प्रदेश मधली होती, छत्तीसगड किंवा उडीसा झारखंडमधली जमात आहे, जिचं अनुसूचित जमातीची जी सूची आहे एकोणीसशे छप्पननुसार ओरान ही जमात आहे आणि ऑब्लिक करून धनगड आहे. ती जमात एकोणीसशे छप्पन पूर्वी महाराष्ट्र शासनात नव्हती आणि ज्यावेळेस बॉम्बे स्टेटमध्ये जो काही मध्य प्रदेशचा काही भाग महाराष्ट्रामध्ये आला, जसं की त्याच्यामुळे ही ओरान आदिवासी जमाती महाराष्ट्रात आली आणि त्याला ऑब्लिक म्हणून धनगड ही जी जमात आहे याच्यात नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये इन्क्लूड करण्यात आली. पण ती ओरानची जमात आहे. ओरान जो की आदिवासी जो मध्य प्रदेश, छत्तीसगड, उडीसा, झारखंडमध्ये राहतो, तर त्यांच्याशी धनगड हा उपजमात आहे. पण जे लोक आज बेकायदेशीर असंवैधानिक प्रकारे सांगतायत की धनगर आणि धनगड जो ड हा शब्दाचा उल्लेख मराठीमध्ये र असा होतो आणि त्यावेळेचं कायदेतज्ञ बुद्धिजीवी ज्याचं पुऱ्या जगात विश्वात एक बुद्धिजीवी व्यक्ती म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं नाम उल्लेख होतं, बाबासाहेब आंबेडकर ड आणि र मध्ये शब्द उच्चारात मिस्टेक झाली असं करून ते दावा जे करतायत धनगर जमातीतले लोक आणि आदिवासी समाजाचं आरक्षण आदिवासी समाजामध्ये ते इन्क्लूड होण्याचं पाहत आहेत. आणि आपल्या महाराष्ट्र शासनाने तेवीस म्हणजे काल रात्री बारा वाजेनंतर जो जी आर पारित केला की धनगर जमातीला, धनगर जातीला आदिवासींच्या जातीचं सर्टिफिकेट मिळावं, हा बिलकुल असंवैधानिक आहे, बेकायदेशीर आहे. आणि त्याच्यामुळे आज आम्ही सर्व साक्री तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील आम्ही आदिवासी सामाजिक कार्यकर्ते, आमच्या जिल्ह्यातले राज्यातले आदिवासींचे लढवय्ये नेतृत्व ज्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून कंटिन्यू आदिवासी समाजाचं संरक्षण केलं, हक्काची लढाई लढली, संवैधानिक लढाई लढली. असे आमच्या सर्वांचे आदिवासी समाजाचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय डोंगर भाऊ बागुल यांच्या नेतृत्वात हे जे मिंदे सरकारने, फसवणीस सरकारने, अजित पवार सरकारने हे जे आदिवासींच्या विरोधात जे निर्णय दिलेले त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध. आणि हे जे महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी हक्काचं, अधिकाराचं, अस्तित्वाचा विषय आहे, पेसा सतरा संवर्ग पदाचे पद भरण्यात यावे आणि आदिवासींना जो कायद्याने संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी व्हावी, हे आंदोलन ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत अशा वेळेस फक्त त्या विषयावर विषयांतर करून आदिवासींची दिशाभूल करून आणि आदिवासी आणि धनगरांमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने, कायदा सुव्यवस्था बिघडण्याच्या उद्देशाने मिंदे सरकार असेल, फसवणीस सरकार असेल, अजित पवार सरकार असेल, हे जे महायुतीचं सरकार आहे, बीजेपीचं जे सरकार आहे, या आदिवासी विरोधी आहे आणि आदिवासींच्या हे विरोधात काम करतात, म्हणून आम्ही आदिवासी सामाजिक कार्यकर्ते याचा जाहीरपणे निषेध करतो. आणि आगामी येणाऱ्या विधानसभेमध्ये फसवणीस असेल, मिंदे असेल आणि अजित पवार असेल, महायुतीतले जेवढे घटक पक्ष असतील त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय आदिवासी समाज राहणार नाही याची दखल घ्यावी. आणि जो आमचा हक्काचा आहे तो कोणालाही आम्ही देऊ देणार नाही आणि जेही या षडयंत्रामध्ये सहभागी असतील त्यांना त्यांची अवकात दाखवू, त्यांची त्यांच्या जागा दाखवू आणि आमच्या साक्री तालुक्याचे प्रतिनिधींना सुद्धा त्यांची जागा दाखवू, हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. हे जे काल रात्री तेवीस तारखेला जो असंवैधानिक जी आर महाराष्ट्र शासनाने काढलेले आहे की धनगरांना आम्ही आदिवासींचा जातीचा दाखला देऊ, आदिवासींच्या सुविधा देऊ, हे बिलकुल बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.